बाहेरून इडली डोसा मागवा असं म्हणणाऱ्या बायकोला म्हणलं, तू शिरा लई भारी बनवते. मग गोड बोलून तिच्याकडूनच असा शिरा बनवून घेतला. नंतर आम्ही बापलेकीने शिवजन्मोत्सवाच्या कार्यक्रमात जाऊन महाराजांची आरती केली आणि असा डान्स पण केला. गावावरून आणलेल्या शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि बाजरीची भाकरी खाऊन
बालक.
जय अशा घोषणा देत आम्ही छावा चित्रपट पाहायला सीवूड ग्रँड सेंट्रल मॉल येथे गेलो. मूवी सुरू व्हायला बराच वेळ असल्यामुळं आम्ही चाइल्ड लायब्ररीमध्ये जाऊन गोष्टी वाचत बसलो. आतमध्ये गेल्यावर पाहिलं तर छावा चित्रपट अजूनही हाऊसफुल आहे बरं का. लेकीला चॉकलेट देऊन म्हणलं, आरडाओरडा करू नको भाई. आपला इतिहास आपल्या मुलाबाळांना आवर्जून दाखवला पाहिजे. संध्याकाळी पुन्हा शिवजन्मोत्सवाच्या कार्यक्रमात जाऊन सुंदर कीर्तन ऐकलं.